हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Underestimate. Underestimate चा मराठीत अर्थ कमी धरलेली किंवा मानलेली किंमत, अवप्राकलन, कमी लेखणे, अवप्राकलन करणे, योग्य किंमत न कमी अंदाज करणे होत आहे. Underestimate ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You shouldn't underestimate his abilities. दुसरा वाक्य आहे, Government figures underestimate the problem. तिसरा वाक्य आहे, Never underestimate the power of the press. चौथा वाक्य आहे, The worst thing you can do is underestimate an opponent. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.